नमस्कार लाडक्या बहिणींनो, प्रवाह माझा चॅनलवर आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्ही गेल्या काही दिवसांपासून विचारत असलेल्या प्रश्नांवर बोलणार आहोत. तो प्रश्न म्हणजे माझे पैसे का थांबले आणि आता पुढे काय करायचं? बहिणींनो, आनंदाची बातमी आहे की सप्टेंबरचा पंधरावा हप्ता दहा ऑक्टोबरपासून सुरू झाला आहे. हजारो बहिणींच्या खात्यात पैसे खऱ्या अर्थाने जमा झाले, पण या आनंदाच्या वातावरणात एक मोठी निराशा पसरली आहे. ती म्हणजे लाखो बहिणींना अजूनही हा सप्टेंबर महिन्याचा हप्ता जमा झालेला नाही. आणि याहूनही मोठा घोळ आहे तो म्हणजे ऐका, काही बहिणींना फक्त सप्टेंबरचे पैसे मिळाले, पण त्यांचे जून, जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे राहिलेले थकीत पैसे अजूनही बँकेत आलेले नाहीत. म्हणजे काय, सरकारकडून या योजनेत मोठा गोंधळ, मोठा घोळ होतोय हे आता स्पष्ट झाले आहे. ज्या बहिणी पात्र ठरल्या, पडताळणी झाली तरी त्यांना लाभ मिळत नाहीये. ज्यांनी ई के वाय सी केली त्यांनाही मागचे पैसे मिळालेले नाहीत. आणि या सगळ्यांमुळे तुमच्या मनात भीती निर्माण झाली आहे, मी अपात्र ठरले आहे का? माझा लाभ कायमचा बंद होणार आहे का? नाही, घाबरू नका. मी आज तुमच्या या सगळ्या प्रश्नांची उत्तरे घेऊन आलो आहे. आजच्या या विशेष व्हिडिओमध्ये तुमचा एक एक पैसा परत मिळवण्यासाठी नेमकी कोणती पावलं उचलायची, लाभ बंद झालेल्या बहिणींनी कोणाकडे संपर्क करायचा आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुमच्या सगळ्या समस्या सोडवण्यासाठी सरकारने जो विशेष संपर्क क्रमांक सुरू केला तो कोणता आहे आणि त्या नंबरवर कॉल करून नेमकं काय बोलायचं ज्यामुळे तुमचे सगळे पैसे एका झटक्यात तुमच्या खात्यात जमा होतील, याबद्दल मी सविस्तर आणि प्रभावी माहिती देणार आहे. हा व्हिडिओ तुम्ही फक्त पाहायचा नाहीये तर अत्यंत लक्ष देऊन ऐकायचा आहे, कारण यात दिलेली माहिती तुमच्या पुढील आयुष्यासाठी आणि तुमच्या हक्कांच्या पैशासाठी अत्यंत निर्णायक ठरणार आहे. लाडक्या बहिणींनो, आता आपण मूळ प्रश्नाकडे वळूया. पहिला प्रश्न, मला सप्टेंबरचा हप्ता का मिळाला नाही किंवा माझे मागचे पैसे का राहिले? याचं उत्तर तुमच्या पडताळणीमध्ये लपलेलं आहे. सरकार सांगते की अपात्र बहिणींची पडताळणी सुरू आहे, पण प्रत्यक्षात काय होत आहे? काही ठिकाणी पडताळणी झाली आणि काही ठिकाणी अजून व्हायची आहे. म्हणजे सरकार या प्रक्रियेत इतका मोठा विलंब करत आहे की त्याचा थेट फटका तुम्हाला बसतो आहे. ज्या बहिणींना खरंच पैशांची नितांत गरज आहे त्या वंचित राहतात आणि ज्यांच्याकडे सगळं आहे त्यांना लाभ मिळतो. हा विरोधाभास तात्काळ थांबायला हवा. दुसरा प्रश्न, मागील हप्ते मिळालेल्या बहिणींचे पैसे थांबले आहेत का? ज्या बहिणींना यापूर्वीचा बारावा, तेरावा, चौदावा हप्ता मिळाला पण सप्टेंबरचा पंधरावा हप्ता मिळाला नाही, त्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवा, योजनेचे वितरण थांबलेले नाही. काल रविवार असल्यामुळे व्यवहारांना सुट्टी होती, पण तुम्हाला आज सोमवार आणि उद्या मंगळवार या दोन दिवसात पैसे मिळणार म्हणजे मिळणार. तुम्ही जर पात्र असाल तर तांत्रिक कारणामुळे झालेला हा विलंब लगेच दूर होईल. पण मोठा प्रश्न जून आणि जुलैचे पैसे बाकी असलेल्या बहिणींचा आहे. सरकारने स्वतः स्पष्ट केले आहे की काही प्रमाणात जून आणि जुलैच्या हप्त्याचा लाभ थांबवण्यात आलेला आहे. याचं कारण काय? पूर्णपणे पडताळणी प्रक्रिया न होणे. पण काळजी करू नका, सरकारने हेही स्पष्ट केलं आहे की जेव्हा पडताळणी पूर्ण होईल तेव्हा तुमचे जून आणि जुलैचे थकीत पैसे तुम्हाला शंभर टक्के दिले जातील. बहिणींनो, विचार करा, चार चार महिने झाले, पंधरा दिवस सप्टेंबरचेही संपले, तरी लाखो बहिणींच्या खात्यात पैसे जमा होत नसतील तर आपण शांत बसायचं का? नाही, आपल्याला आता जागरूक व्हावं लागेल. जर आपण आवाज उठवला नाही तर हे सरकार सत्तावीस लाख अपात्र बहिणींचे मानधन कायमस्वरूपी बंद करण्याच्या मार्गावर आहे. म्हणून आता आपल्याला योग्य माहिती घेऊन एकत्रितपणे लढायचं आहे. आता आपण सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे वळूया. तुमचा एक एक थकीत हप्ता परत मिळवण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, या चार निर्णायक पायऱ्या आहेत. पहिली पायरी बघा, आपली पात्रता तपासा. जर लाभ बंद झाला असेल, लाभ बंद झालेल्या बहिणींनी अधिकृत पोर्टलवर जाऊन आपला अर्ज कोणत्या कारणामुळे अपात्र ठरवला हे समजून घ्या. ते कारण कुटुंबाचे उत्पन्न किंवा कर भरण्याशी संबंधित असेल. कारण कळल्याशिवाय उपाय करता येणार नाही. नंबर दोन, ई के वाय सी आणि बँक लिंकिंगची अंतिम तपासणी करा. ज्यांचे पैसे बाकी आहेत त्यांनी दोन गोष्टी पुन्हा एकदा तपासा. ई के वाय सी, तुमची ई के वाय सी फक्त केली नाही तर ती पूर्ण झाली आहे का हे तपासा. डी बी टी लिंकिंग, तुमचे बँक खाते आधार कार्डशी जोडलेले आहे का आणि त्यावर डी बी टी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर सक्रिय आहे का याची शंभर टक्के खात्री करून घ्या. हे दोन आधारस्तंभ असल्याशिवाय पैसे खात्यात येणार नाहीत. आता पर्याय नंबर तीन, सरकारचा तो विशेष संपर्क क्रमांक हा सर्वात प्रभावी उपाय बघा. लाडक्या बहिणींनो, आता मी तुम्हाला ते ब्रह्मास्त्र देणार आहे. हा तो क्रमांक आहे जो सरकारने तुमच्या तक्रारींसाठी सुरू केलेला आहे. हा नंबर तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल. या नंबरला कॉल करायचा आहे, पण केवळ कॉल करून उपयोग नाही. तिथे काय बोलायचं हे मी तुम्हाला आता सांगत आहे, त्यामुळे नीट लक्ष द्या. बघा, कॉल लागल्यावर आत्मविश्वासाने बोला. माझं नाव, तुमचं नाव सांगा आणि मी लाडकी बहीण योजनेची लाभार्थी आहे, माझा नोंदणी क्रमांक हा आहे. त्यानंतर माझे सप्टेंबर महिन्याचे पैसे अजून जमा झालेले नाहीत, तसेच माझे जून आणि जुलै महिन्याचे हप्ते थकीत आहेत. माझी ई के वाय सी आणि डी बी टी प्रक्रिया पूर्ण आहे, तरीही पैसे का आले नाहीत? मला त्वरित मदत करावी आणि तक्रार नोंदवून घ्यावी. जर तुम्ही पात्र ठरला असाल तर मी या योजनेत पात्र होते, पण मला चुकीच्या पद्धतीने अपात्र ठरवले आहे. माझी पुन्हा पडताळणी करून मला त्वरित पात्र करा आणि थकीत हप्ते जमा करा. अशा पद्धतीने तुम्हाला कॉलवर त्यांना थेट माहिती द्यायची आहे, प्रश्न विचारायचे आहेत आणि त्यांच्याकडून योग्य ते सोल्युशन मिळवायचं आहे. बहिणींनो, तुम्ही जितक्या स्पष्टपणे आणि ठामपणे त्यांच्याशी बोलाल तितक्या लवकर तुमच्या तक्रारीवर कारवाई होईल आणि तुमचे पैसे तुम्हाला परत मिळतील.
या सगळ्या उपाययोजना केल्यानंतर सोमवार आणि मंगळवार या दोन दिवसांची वाट पहा. पात्र बहिणींना या दोन दिवसात नक्कीच पैसे येतील. जर नाही मिळाले तर घाबरू नका, कारण हेल्पलाईनवर केलेली तुमची तक्रार आता तुमच्या बाजूने काम करेल. माझ्या लाडक्या बहिणींनो, आज आपण योजनेतील प्रत्येक अडचणीवर आणि त्यावरच्या ठोस उपायांवर बोललो. हा एक व्हिडिओ जर तुम्ही व्यवस्थित ऐकला आणि त्यानुसार कृती केली तर तुमचे पैसे आयुष्यभर सुरू राहतील. प्रशासकीय दिरंगाईमुळे निराश होऊ नका. सरकारला आपल्या समस्येची जाणीव करून देणे आणि आपल्या हक्काचे पैसे मागणे हा आपला अधिकार आहे आणि तो आपण बजावलाच पाहिजे. ज्यांचे लाभ बंद झाले आहेत त्यांनी त्वरित टोल फ्री नंबरवर संपर्क साधा. ज्यांचे फक्त मागील हप्ते बाकी आहेत त्यांनी हे ई के वाय सी आणि डी बी टी तपासा आणि या दोन दिवसांची वाट पहा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त बहिणींपर्यंत पोहोचवा ही माझी तुम्हाला विनंती आहे. आपल्या कोणत्याच भगिनीला तिच्या हक्काच्या पैशांपासून वंचित राहू द्यायचं नाहीये. तुम्हाला काही प्रश्न असतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये मला विचारा. मी तुमच्या प्रत्येक प्रश्नाला उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून कोणतीही महत्त्वाची सूचना तुमच्याकडून सुटणार नाही. चला आपण सगळे मिळून जागरूक राहूया, आवाज उठूया आणि आपले थकीत पैसे परत मिळवूया. लाडकी बहीण योजनेचे सर्व अपडेट आणि सर्व माहिती अचूक पद्धतीने मिळवण्यासाठी त्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये आम्हाला कळवा. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.